काही म्हण बाई, अंतकलाच्या हातची पुरणपोळी खाऊन मला मज्जा येऊन गेली बाप्पा. हां, मला नात सुना एवढ्या आहेत, सुना बी एवढ्या आहेत. सुना तीन, नात सुना किती आहेत मला? इकडं तीन, तिकडं तीन, तीन आणि तीन सहा, आणि सहा आणि इकडे आहेत बाजूला दोन, म्हणजे आठ. आठ नात सुना आणि तीन सुना. किती मोठा परिवार आहे माया. हां, किती मोठा परिवार आहे. पण बाई ना, इतक्या बायांच्या हातच्या पुरणपोळ्या खाल्ल्या, पण माया सुनेच्या हातची अंतकला अंतकला एक नंबर पुरणपोळी बनवते. पण ऐदी आहे थोडीशी, पण मस्त बनवते.
हो हो, माझी बायको अंतकला मस्त बनवते पुरणपोळ्या, पण बनतच नाही बा ते. हा, लयच ऐदीपणा करते.
ह्या बुडग्याला काय आहे खायले? हां, गप्पा गप्पा खाते फक्त. हां, त्याच्या किचनमध्ये जाऊन पाहा किती गरमी होते तर. काय शेपारली का हो? काय बडबड करू राहिली हो अंतकले? हां, मी असताना बडबड करता का तू माझ्यासमोर? माझ्यासमोर बडबड करता का तू? नाही नाही बापा, आता बाई मी काय बोलू बापा तुमच्यासमोर? नाही काय झालं ते, नाही काय अवकात आहे हां तुमच्यासमोर? खरंच पण खूप टेस्टी बनवली ती पुरणपोळ्या. हां, आम्ही पुरण आत्यानेच केलं बाप्पा सगळं. कुटाणा पुरणाचा आम्ही फक्त डाळ शिजून ठेवली. हां, आत्यानंच केलं ते पुरण गिरण सगळं. पण आत्या एक नंबर बनवली पुरणपोळी तुम्ही. मला तर वाटते की आत्यानेच बनायला पाहिजे हर वेळेस पुरणपोळी. हां कोयल, हे बोलली ना बरोबर. हां, कामात व्यस्त विरायते अंतकला, नाही तर पाहिजे ना जाळी होत चालली पुरी. हां, बसू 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 सुनांच्या हाताखाली राज करू करू जाळी जट होत चालली. हं कोयल, चबर चबर नको करू. ती सासू मी इथं उपस्थित आहे. बडबड नको करत जाऊ शिल्लक शिल्लकची. हां, सुनासारखे आहे तर सुनासारखे राहायचं तुम्ही, समजलं ना? होय मॅडम अंतकले. हां का वा माझ्यासमोर आवाज चढून बोलता का तू? आणि तू कोणती राहता वा? चुपचाप चबर चबर करत राहता मंदा मंदात नाही. ती सासू हो ना मी इकडं. आई माय, मी तर भरूनच जातो बाई. हां, मी माझ्या सासूच्या फॉर्ममध्ये बातच येतो, पण हे आहे थेडगी इथं माझी सासू. हे काय मला फॉर्ममध्ये येऊच देत नाही सासूच्या. हो हो बापा, हां त्या बाई तुम्ही आहे ना दिसताना मला बापा. का वा अनिता गिनिता कुठे आहे? दिसून नाही राहिली. हां, आज रितेशजी मुकेशजी गेले, त्यांच्या मित्रांनी आज पार्टी आहे म्हणे. हां, काल झाला पोळा, आज त्या माणसांची पार्टी आहे म्हणे बापा. कशाची येतो मुकेशजी आणि रितेशजी दोन्ही पण सकाळी चालले गेले दोघं पण. आणि ताई आज म्हणजे ताना पोळा आहे, शाळेमध्ये लेकरांचा प्रोग्राम आहे, तिथं लेकरांना घेऊन गेली. अच्छा अच्छा अच्छा, हो माय ताना पोळा त्याला गेले असेल लेकरं आहे ना, शाळेत प्रोग्राम राहतात ना. बाई ना अंतकला, हां आता बाई ले खाल्लं माय गोड भजेन वडे सगळं. आज काहीच करू नका माय असं. आज मस्त काय कर माहिती आहे का अंतकला तू? हां, पैसे दे तू कर बरं मस्त. आपल्या अशा शेंगा आहेत ना, मी फ्रीजमध्ये पाहिलं बाई ना, आपल्या गवाराच्या शेंगाची भाजी आणि मस्त भाकरी टाकशा पतल्या पतल्या मस्त तो हातच्या, आणि लोणच्याची फोड त्याच्यावर. हां, मला दोन भाकरी दे माय टाकून तो हातच्या. या सुना नाही करतील, यांच्या हातचं नाही आवडत मला. मला माझ्या सुनाच्या हातचंच आवडते. लय चव आहे माझ्या हातात नाही अंतकला. उदास जाऊन मायाच बहीणच्या मागं लागू राहिली. चली जात नाही सकाळी बघा इथून निघून. बापा त्या बाई किती थकली हो माय मी काल स्वयंपाक करू करू. आज करूच का थापूच का? थाप. हां, थोडे कामं करत जाय, अंगाची झडती देत जाय, चांगली राहशील तंदुरुस्त, समजले ना? चल होय कर भाकर. पाय शेपुट्टीचं तेही चाललं मागं मागं. हाय बाय, हो चालता का अंदाज थोड्याशा? हां, करू लागता का मदत मला स्वयंपाकाले? चला ना, का बसला इथे हिरवण्यासारख्या साड्या गिड्या घालून उभ्या आहे इथं थटणेरा उरावर आमच्या. हो हो आता बाई आम्हाला करायचं आहे स्वयंपाक. चला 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 मी येतो. हां, त्या गावकरणाच्या घरून जाऊन येतो, तिनं बोलावलं तर मला. पाहतो काय चालू आहे तिच्या घरी बी.
झाला बाई रे तू पोळा झाला म्हटलं. हां, किती दगदग बाई. हां, 3 दिवसाचा सण बाई हा पुरा. हां, पहिले ते खानमानी पहिल्या दिवशी, हां, ज्वारी गेवारी शिजवून ताक टाकून त्यात ते खानमानी केली आपण बैलांसाठी. हां, आपली सासू तर माय पल्ली काढी नाही उचलत बाई ना झाली माहिती. काल झाला पोया, पुरण टाका, वडे करा, भजे करा, डमकं करा, नाश्ता बनवा. हां, झालं तेही झालं बाई. आज तर बाई असं वाटते झोपून जावं माय. हां, इतकी थकली बाई मी. आता थकणं कसं आहे माय, ते बैलाची जिंदगी पुरली ताई, पण सुनांची जिंदगी नाही पुरली बाई आपली. हां, बैलांना तरी आराम पोयाचा, पण आपल्या बायांले आरामच नाही, जिंदगीभर आराम नाही आपल्याला. जोपर्यंत आपण बुढ्या होत नाही, बाज पकडत नाही, तोपर्यंत सून येत नाही आपल्याला. म्हणजे आपली सून जरी आली तरी समजा की आपण मुक्त झालो काही ना काही आपल्या सासूबाईसारखं. पण मला तर वाटते आपण असं नाही बनू इतकं ऐदी. हां, इतकं ऐदी नाही बनू आपण बी. आपली सासू काहीच करत नाही ना माय. लोकांच्या सासू बापा लसण शेलून देतात, हां, सांबार तोडून देतात. हे तर काही नाही माय, मोकाटींसारखे घुमते फक्त गावभर. हो माय रे, तू खरंच बोलली हो बाई तू. हां, खरंच आपल्या सुनांची व्यथा हा एक सूनच समजू शकते, सासवा काही समजते नाही. आणि बाई आपल्या घरी तर अलगच गंगा वाहते माय. हां, ते सासूचं तर कराच करावं लागते आपल्या कुटाना, पण ननद बाईचं कुटाना कम आहे का मग आपल्या? आली कोई रक्षाबंधनच्या 3 दिवस पहिले आली. आता बाय पोळा आला, पोळाही निघून गेला, झाले ना 15 दिवस माय. हां, का उरावर राहतेच आपल्या मूंग दळाले? नाही ना बाई, ते अभिश्रापच आहे. ननद म्हणजे आपल्या जीवाला श्रापच आहे एक प्रकारचा. आपल्या जिंदगीत कसं ग्रहण आहे काय माहिती, ते ग्रहण पण काही वेळसाठी राहते, पण हे तर बाई जिंदगीलाच लागून गेलं आपल्या. पाय ह्या भावजाया, हां, पाय कशा ननदच्या चुगल्या करतात. हां, पण ते ननदलेच बदनाम केलं आहे लोकांना की भावजाया चुगल्या करतात. ह्या भावजाया काय कम आहे? पाय ना कसा खार खातात माया. यांच्या का बापाचा खाऊ राहिली मी? हां, माया बापाचं खातो, मायचं खातो, यांना कोणता भारी पडतो? हां, ननद तर आहेच असतेच उरावर सगळ्यांच्या, रास लागते. आमचा ननदांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. आम्ही आमच्या बापाची इथं पडून राहू, जिंदगीभर राहू. तुम्ही मागून राहिल्या म्हणा. हां, आणि बोलू राहिल्या इथं चुगल्या करू राहिल्या माया. याला सबक शिकवतो मी. या बोडकीले हा बायकटले इले, या लंब्या बुचीवालीले, दोघींना काही ना काही मी पट्टी पडवतो. आता पहा तुम्ही फक्त. हं? तुमची उलटी गिनती चालू झाली आता. पहा कशी मी करतो तुम्हाला संध्याकाळी लोक. हां, तुम्हाला नाही म्या असं रडवले ना तर माया नाव रुपाली नाही काही म्हणून देता मला मग तुम्ही. आता थांबा तुम्ही फक्त आता. आता माय रितू ऐकलं का होईना माय चुगल्या करायला तो आपण तर. हो माय ताई, ऐकलं का काय माहीत बाई. हां, ऐकलं की झालं बाई काम. हं? लावते एकच्या दोन्ही हात आहे. तिचं तोंड पण वाटत नाही राहिलं ऐकलं म्हणून. <laughs> ताई, काय म्हणून राहील ते? ही ही ही, काही नाही म्हणून राहिली बाई मी. मी म्हटलं नाश्त्याचं काही बनवला का? द्या मला नाश्ता गिष्टा असेल तर काही घरात नाही बासा कुसा. बापा ताई, अशा कोण बोलत आहे तुम्ही? बासा कशाला, ताजा आहे ना. हां, नाही आता सण केलता मग असे काही बासा बुसा म्हटलं खाऊन घेतो मी. हां, मी तर कशात राहायला तयार आहे बापा. कायला तकलीफ द्यावा भाव जायले, आपला स्वभावच नाही तसा भाव जायला तकलीफ द्यायचा. बापा रे, परिवर्तन. हं? कसं काय झालं हे असं एवढं? आई माय, मला बी चक्कर येऊ राहिली आता तर. परिवर्तन. हां, थोडंसं आहे फक्त बासं उरलेलं, भाज्या आहेत आणि वडे आहेत रात्रीचे. ते खाऊन घेतो मग म्हटलं आम्ही. तुम्हाला देतो ना पोहे बनवून. नाही नाही वहिनी, देऊन द्या ना, खाऊन घेतो बापा मी बी. त्यात काय आहे, मी तर खातोच माझ्या घरी बी, घरी बी खातो बापा मी बासं कुसं. हां, काय न वाया जाऊ द्यावा म्हटलं. मला तुम्ही आईसाठी चाय देऊन द्या बरं. हां, चाय देऊन द्या माझ्याजवळ, मी जातो आईला घेऊन. आई म्हणून राहिली ना, ये वहिनी यांना चाय दिला नाही अजून.
ननदबाई तुम्ही काम करू राहिल्या? बापरे, यकीन नाही राहिला मला तर. अरे रितू वहिनी, काय नाही विचार करू राहिले, द्या ना लवकर. वहिनी, मी चाय नेऊन देतो. हां, हो हो, द्या ताई नेऊन तुम्ही चाय. हां, तोपर्यंत आम्ही दुसरं काही बनवतो. नाही नाही वहिनी, काळजी नका करू, काही बनवू नका. आईला चाय देऊन देतो. हां, मग मी वडेन भजी आहेत ना रात्रीचे, ते नाश्ता करून घेतो. तुम्ही जाऊन दुसरे कामं करून घ्या. खरंच ना, खरं बोलू राहिले ना तुम्ही? राग नाही आला ना तुम्हाला ताई? नाही नाही बापा, मला कसं रागीन बापा. वहिनी, काही बोलता का हो वहिनी? <laughs> तुम्ही पहा फक्त आता कसा गेम प्लॅन करतो मी. आता जातो मग माईचे कान भरतो, मग माईला पुढे सांगतो कहाणी मी, कशा चुगल्या करू राहिल्या त्यात माया. हां, आता माझ्या भावासमोर माया रोना रडतो मी आणि पहा तुम्हाला कशी दाखवतो मज्जा. सांग बरं तू, किती परिवर्तन झाले याच्यात नाही? ताई, मला इतक्या लोक हजम नाही होऊ राहिली हे सुधारली म्हणून. हां, हे कुत्र्याची ते टेढी पूछ आहे की हे कधीच सीधे नाही होऊ शकत. पाहू आता, जर झाला चमत्कार तर चमत्कारही होत असतात ना.
आई माय कामा बाई, तू काय आली वा माय चाय घेऊन? हा, त्यांचे हातपाय मोडले का मसनांचे? हा, त्या कामचोर कुठे गेल्या त्या? तू काय आणली, तू काय काम करू राहिली? हा, ननद काही काम करत असते का? ननदचं नाव ढंबा बनतात काय तो?
अव मा, मी तर स्वप्नातही काम नाही करत बेना. ऐकून तर घे, नाटक करेल ती मी. हां, नाटकचा पाठ होता तो माया, की मी म्हणेन चाय तिथून घेईन आणि चाय इथून आणणे, एक नाटकचा तो पाठ होता माया. त्यांना शिकवतो ना मी सबक. मा, तुला माहीत आहे का, आपल्या दोघींच्या चुंगल्या चालू होत्या किचनमध्ये. मी मागून सगळं ऐकलं म्या. हां, तुला म्हटलं मागवते ठेडगीन गिडगी करतात, एवढा माजल्या त्या सुना माझ्या घोड्या.
काढू काय त्यांची मी, काढू काय त्यांची पात्र पूजा? ए रितो सुलोचने.
अहो मा, चुप चुप चुप, काही बोलू नको. मग पुरा किया करावर तू पाणी फेरता का वा? मी पुढे नाटकची स्क्रिप्ट तयार केली आणि सगळं बिस्का करेल तू. तू थांब ना, धीर धर ना. आपण जर बोलू की नाही तर आपण गलत दिसू. हां, माझा मस्त प्लॅन आहे. हां, तू प्लॅन ऐक नाही फक्त. त्यांची अशी पत्रपूजा करतो मी आज त्यांची, तू पायस फक्त.
काय आहे माय प्लॅन, लवकर सांग ना मला. हां, थेटगी गिडगी केलं मला त्यांना. हां, त्यांच्या मायले म्हणा मग थेटगी. हां, तुझ्या मायपेक्षा जवान हाव मी.
मला मुलाच्या माय कामचोर, कोणत्या अँगल कामचोर हो मी? माझ्या घरी काम असतं करतो मी. आणि इथे नंदा जर कामं करतील बापा येऊन भावाच्या घरी, तर मग तर बस लागला कलंक नंदानले पुरे. हां, आम्ही तर नंदानला असे ननद कधी काम नसते करत. हां, याला सरम सरमही लागत ती थोडीशी नंदाले काम सांगायची. नरकात जातील ना हे ननदले काम सांगतील तर.
मग नाही तर काय माय, ननद म्हणजे आनंद असते. हां, ननदसारखं तर सुखच नाही कोणाचं. ननदची सेवा करायला पाहिजे, ननदच्या मागं मागं घुमायला पाहिजे. ननद ताई तुला हे पाहिजे का, ताई तुम्हाला ते पाहिजेत का? हां, हे दोन दोन भाव आहेत ना.
नाही, त्यांनी ते नका सांगू, त्यांनी फक्त ननदच्या चुगल्या सांगा करणं. ननद अशी, ननद तशी, ननद पैसा तुमच्या घरात बरकत आहे म्हणा बापा.
तू जाऊ दे, सांग काय प्लॅन फक्त तू. हां, त्यांची खडिया खडी खडी करू आज आपण चांगलीच. हां, आज मग पोरांच्या एकूणच त्यांना चांगली चांगली कळायला लावतो सटक.
हो हो, आणि त्याला समजले पाहिजे मा की सगळे पोरगं बी मायचे कोण आहे आणि भाऊ बी बहिणीचे एकूणच आहे. हां.
हो हो, सांग मग लवकर प्लॅन काय आहे?
प्लॅन असा आहे मा, हा पाय, त्या म्हणून त्या पोहे गे करतो म्हणून. मी म्हटलं नका नका करू नका वहिनी. मी म्हटलं मी काय खात नाही बाई पोहे, रातचं उरलं आहे ना म्हटलं बासं बुसं, तेच खाऊन घेतो. आणि तुला तर माहीत आहे, हां, मोठ्या दादाले लहान दादाले बासं खाल्लेलं काही आवडत नाही. दादा पहिलेच मध्ये फेकून देत जाय. आणि तुला माहीत आहे मला प्रॉब्लेम होते मग बासं खाल्लं की मग पोट दुखते म्हणून. मग मी खाऊन खात नाही, मी बॅस नाटक करतो अशी खायचं. हां, मग तो असे मडोदा असू येतात बातच ड्रामेचे, खोटे खोटे असू, नकली नकली असू माय. हां, भावांना पाहिले की झालं मग. म्हण बापा त्यांना म्हटलं म्हणे या मला काम आहे, खासान तर खा असं म्हटलं म्हणे बापा बहिणीनं मला, म्हणून खाऊ राहिली बापा. असं करतो मी. आणि तू त्यात मी अजून आतमध्ये तेल टाकजो. हां, हा ना बापा, कोणच हा माझ्या पोरीचं. हां, 2 दिवस सैन होत नाही माझी पोरगी, मी जिवंत आहे तोपर्यंत येईन माझी पोरगी, मग काय येते कोण तोंड पाहायले, म्हणून झवळ्यांचे तोंड कोण पाहते असं म्हणजे तू. म्हणजे अजून पाणी आले पाहिजे भावांले माया, अजून त्यांना बोलले पाहिजे, अशी खटिया खडी केली पाहिजे यांची की यांची हिंमत नाही झाली पाहिजे डबल चुगल्या करायची आपली.
एक नंबर माय, जबरदस्त स्क्रिप्ट लिहिली तू. असंच होईन सगळं. तू बस, तू फक्त, मी येतो पाहतो वडे भजी कुठे ठेवले आहेत आणि तो ताटात भरून, आणि तू खाय बाया बाया, मी खातो थोडीशी.
हो हो मा, तसंच कर तू.
हे पाय हो माय, सगळंच घेऊन आली बासं मी. हां, ते टमाट्याची चटणी घेऊन आली. एकदम खरं वाटलं पाहिजे ना की खाऊच राहिलो आपण. हां, सगळंच उचलून आणलं माय.
काहून मा, त्या किचनमध्ये नव्हत्या का?
नाही नाही, कोणीच नव्हतं किचनमध्ये, त्या धुणं धुरायला तिकडून मागच्या गेटमध्ये.
बरं आहे माय, मग ह्याच चान्स पाहिजे होता आपल्याला. दादा निघाला का?
हा, दोघे निघाले कामाले. बस तू बसतो मी ताट घेऊन लवकरच. तू तू खाय पहिले फक्त, मी करतो माझ्या डोळ्यात भाज्या चालू मग ते आल्याबरोबर. फक्त मला इशारा करजो आले म्हणून ते. हां.
हो हो मा, हो हो, आण लवकर इकडे. मा दात नको काढू, मा दात नको काढू, आले ते, आले आले.
रूपाबाई, तू चालली जाय माझ्या घरी तुया. हां, इथं नको राहू बाई, काही सोय नाही माही इथं. आता भाजा किती खार खातात माय. एकूण ती एक ननद आहे पण तिचा एवढा खार खाना माय. हां, काय पुरीन काय बरकत राहीन यांच्या घरात नाही, बहिणीला एवढं दुखतात माय. हां, कोणती ननद आहे बाई अशी ही बासं बुसं खाईन म्हणून. हां, माया पोरगी काय अशी पडेल आहे का? हां, पडेल आहे का माया पोरगी? बासं म्हणून दिलं का ढोर आहे माय पोरगी, बासं कसं काही खाऊन घेईन म्हणून. नाही बाई, माझ्याकडून पाहिणं होत नाही. मी असं केलं असतं माय या हात ऐकून झालं असतं ना माया. आता बुढी झाली बाई, करणं नाही होत माया ऐकून. नाही तर मग पोरीले वागवायला तयार हा मी. हां, 8-15 दिवस येते माझ्या सुखासाठी, तेही त्यांच्या नजरेत येते, डोळ्यात येते.
हां, काही टेन्शन नका घेऊ. वहिनी कामं करू राहिले आणि तर काय होते, जाऊ दे ना, दिलं ना वहिनी ना, बसच आहे बापा. हां, काही नाही होत, मी खाऊन घेतो. हां, भले माय पोट दुखीन थोडंसं, काय होईन अजून, काही नाही होईल, ॲसिडिटी होईन, पोट दुखीन, माया तब्येत खराब होईन, अजून काय होईन आई. हां, जाऊ दे ना, होता होता होऊन जाईल मला बासं खायची आदत. काय टेन्शन घेतं, साईड नको तू एवढी. चालली जातो माय मी माझ्या घरी, माझ्या घरीच बरी बाई मी. इथं नाही ना मला भावजाई राहू देत नाही, माझ्या भावजांची तशी जीवार येते ना, मी आली घरी की त्यांना आवडत नाही, पण जाऊ दे, काही नाही होत.
रुपाबाई, रुपाबाई, काय झालं? हां, काऊन खरवलं तू बासं? हां, ते रातचं तुला मला पटत नाही ना, माहिती नाही तुम्हाला? हां, काऊन घेतलं ते? काऊन घेतलं ते? फेकून द्यायचं होतं ते बासवालं. काय जातो ते बासं घ्यायची? हां, ते रातचे वडे भजे काल दुपारचे ते खाऊ राहिली का?
अरे दादा, तुम्ही पाहिलं काही? आम्हाला दाखवायचं नव्हतं बाप्पा. आई तर सांगते नाही दादा आला म्हणून. हां, दादा नाही नाही, मॅच घेतलं दादा, वहिनी नाही दिलं मला.
हो, रुपाबाई, हां, वहिनी झाक नको झाकत जाऊ रुपाबाई. हां, यांना वाया जातात त्या. हां, तू झाक झाकू राहिला त्यांचा. हां, तुला नाही सूट होत ना ते, आईले सूट होत नाही, आईले देऊ राहिल्या का त्या? एवढं कामात बिझी झाल्या का त्या? हो सुलोचना, कुठे गेली वा? इकडे लवकर.
बापा दादा राहू द्या ना, काही म्हणू नका ना बापा दादा, जाऊ द्या, दिलं तर दिलं वहिनींना, मला काही राग नाही या गोष्टीचा. भांडण नका करू दादा, राहू द्या दादा, राहू द्या ना.
नाही नाही, त्याला शेपारल्या तशा बी. हां, माझ्या बहिणीला बासं देऊ राहिला खायला, त्याला माहिती आहे ना बासं चालत नाही माझ्या बहिणीले, कसं काय दिलं बासं? मग आईले देऊ राहिल्या बासं.
काय म्हणून राहिले हो? काय म्हणून राहिले? कपडे धुरेल ती बापा मी.
रुपूबाईले बासं कोण दिलं? हां, बासे भजे, बासे वडे. हं, तुला म्हटलं ना की बासं काहीच ठेवायचं नाही म्हणून. हं, कशी दिली माझ्या बहिणीले? हं, तिला सूट होते का? तिचं पोट दुखते ना? तुम्हाला वाटतं बिमार पडली पाहिजे आणि ते तेव्हा तुमच्या मनाला शांती होईल. तसेच तुमच्या जीवाला ते आली की घरी. हां, 15 दिवस झाले तर नाकडोळे मोडू आला तुम्ही. तुले खरी बोलवली हा, आणि ती माझी बहीण रुपूबाई खोटी बोलवली आहे ना? रितू, तुला समजलं नाही का की हे बासं खायला नाही पाहिजे? हां, आपण जनावराला देत नाही बासं तर. हां, आपण फेकून देत असतो. मग तो माझ्या बहिणीला जनावरापेक्षा बी आणि पत्र समजलं का?
कशी राहिली मजा आता घ्या ना दाबून मला. माझ्या चुगल्या करसान का दादा? प्लीज विशाल दादा, राहू द्या ना. कशा काही भांडण नका करू बाप्पा, काही बोलू नका. भाव जायले दिलं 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 त्यांना, त्यात काय आहे आता? अरे बापा, आम्ही काही म्हटलंच नाही ना, आम्ही दिलंच नाही ना. मी तर म्हटलं की पोहे करून देतो आम्ही, असं म्हटलं आम्ही. आम्ही दिलंच नाही. त्या ताईनी मनाने घेतलं, आम्ही नाही दिलं काही.
थोडी तर शरम कर. हां, थोडी तर शरम कर. हां, कोणाची सेहत खराब होऊ शकते, काय होऊ शकते, त्याचं तुम्हाला लाज नाही आहे थोडीशी बी? हां रितू, थोडी तर लाज वागो थोडीशी.
खरं बोलत आहो, आम्ही नाही म्हटलं. हां, ताईनी मनाने घेतलं असेल, आम्ही नाही म्हटलं. मी तर म्हटलं होतं की देते म्हणून करून काही पण गरम गरम नाश्ता. हां, त्यांना म्हटलं आम्ही खाऊन घेऊ ते रात्रीचं उरलेलं. पण त्या ताई म्हणाल्या मला काही होत नाही, मला आदत आहे खायची.
लावा व लावा, मा परिवार खोटे आरोप लावा, भरून देसान तुम्ही. खोट्या नाट्या करसान ना तर सत्याचं सतच करीन देव आणि खोट्याचं खोटं करीन हो माय, भरसान तुम्ही.
मी खरंच बोलतो, मी नाही म्हटलं बाबा मी खातो म्हणून. यांना डायरेक्ट घराने केली माझ्यासमोर. म्हणे बापा किती काम आहेत म्हणे, काल पोळा होता म्हणे, 3 दिवस आपण कामच करत आहोत म्हणे, या घरात लोकांच्या खातच राहतात. मग दादा मी कोणत्या तोंडाने म्हणू बापा, द्या मला गरम गरम करून. मी म्हटलं बापा भूक तर जे आहे ते बासं कसं खाऊन घेतो म्हटलं बापा, मी काय करू म्हटलं. हां, म्हणे काम आहे खूप, कपडे आहे म्हणे. अशा बोलू राहिले त्या दादा. असं बोलल्यावर, हलकटासारखं बोलल्यावर कोणी खा वाटते का दादा, तुम्ही सांगा.
नाही रुपाबाई, बिलकुल खायचं नाही तो. हा, इथं मस्त आरामात राहायचं, पाहुणे नाहीस तू. आज ना उद्या घरी जाणारच आहे. हां, या काय तुम्ही सुना आहे ना मग तुम्हाला कामं करावंच लागतील घरातले. हां, बिलकुल माझ्या आईले, माझ्या बहिणीले, हां, कोणीच घरात बासं नाही खायचं, तुम्ही नाही खायचं, समजलं ना? ताजं ताजं करून माझ्या बहिणीले नाश्ता गिष्टा द्यायचा, बिलकुल खपून घेणार नाही मी. हा, काय 8 दिवस राहील माझी बहीण, चालली जाईल अजून. आणि तुम्हाला काय आहे निरा तिच्या मागं लागत राहता फालतूच्या.
माई पोरगी तर अजून काही मागत नाही येले पंचपक्वान करून. हां, सकाळचा नाश्ता आणि दोन टाईमचं जेवण, तर त्याच्यात नागडोळे मोडतात. ह्या याला आलीच नाही पाहिजे. काहून नाही येईन माई पोरगी? जोपर्यंत जिंदा हाव तोपर्यंत येईनच येईन माई पोरगी. हां, मग मग नाही येली चालते म्हणजे माई पोरगी, पण मी तर हाव तर येईनच माई पोरगी.
सुलोचना, कान करून ऐकून दे. अय रुपाबाई, चल ते फेक फेक ते लवकर ते भजे. आणि माझ्या बहिणीले आताच्या आता गरम गरम नाश्ता, हा, पोहे, चहा सगळं बनवून आणून द्या आता सध्या.
सांगा ताई, आपण तिकडे कपडे काय धुत होतो मागच्या अंगणामध्ये, आपल्याला वाटलं ही सुधारली, खायचं आग पाकीत लावून दिली. हं, आता बोलून व्यर्थ आहे, हे माणसं तापलेले आहेत, फालतूच बोलतील. हां, काही करू नये आपण. चला नाश्ता बनवून घेऊ, देऊ विचार खायला येले.
खायचं नाही. हां, डायरेक्ट हक्कानं मागायचं. हां, हक्काने घ्यायचं. भावजा आहेत ना दोन दोन तुया. हा, बिलकुल खायचं नाही बासं बुसाचं काहीच. चालेल बा विशाल, हां, उशीर व्हायला म्हटलं आपल्याला, चाल लवकर. झाला टाइमपास इथं आपला किती वेळपर्यंत.
कसं जमलं? हं? कसं जमलं? हं, जमलं की नाही? कशी लावली आहे क्लास यांची वहिनींची माय? आता करतील का हिंमत काही ते चुगल्या करायची?
नाही हो माय, मजाच आली पण. हा, कसं रुपये बाई, एक नंबर नाटक केलं बाई. तर खरंच बाई, तू मैच पोरगी आहे पण. हा, एक नंबर.
मग नाही तर काय माय. आणा हो माय वहिनी लवकर, भूक लागली ना बाई ना हो. हा, काय करू राहिले थांबले पण, आणा लवकर.